Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीचा तिढा आता अंतिम टप्प्यात आलाय. महायुतीकडून विद्यमान खासदारांनाच पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. एकीकडे महाविकास आघाडीकडून Kolhapur आतून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची उमेदवारी जाहीर झाली आहे, पण महाविकास आघाडीकडून हातकणंगलेची जागा उद्धव ठाकरे गटाकडे जाणार की शरद पवार गट दावा सांगणार याबाबत संभ्रम आहे. पण दोन्ही ठिकाणी तिरंगी लढत होण्याची स्पष्ट चिन्ह आहेत. काँग्रेसकडून Kolhapur लोकसभा मतदारसंघातून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, पण हातकणंगलेमधून महाविकास आघाडीचा उमेदवार अजून तरी जाहीर झालेला नाही. राजू शेट्टी यांना महाविकास आघाडीत घ्यायचं, त्यांना बिनशर्त पाठिंबा द्यायचा की सत्यजित पाटील सरुडकर, सुजित मिणचेकर यांच्यासह आता राहुल आवाडे यांची उमेदवार म्हणून निवड होणार हे बघणं उत्सुकतेचं आहे. मुळात हातकणंगलेची जागा उद्धव ठाकरे गट सोडणार नाही असं स्पष्ट दिसतंय. त्यामुळे ठाकरे गटाकडून कुणाला उमेदवारी दिली जाते याबद्दल अनेक मतप्रवाह आहेत. तर महायुतीकडून हातकणंगलेमध्ये विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनाच पुन्हा उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळंच आज खासदार माने यांच्या समर्थकांनी जल्लोष केलाय. त्यामुळं धैर्यशील माने, राजू शेट्टी हे दोन उमेदवार सध्या तरी निश्चित असून तिसरा उमेदवार म्हणून राहुल आवाडे, सुजित मिणचेकर यांची नावं चर्चेत आहेत. इकडं Kolhapur लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे शाहू महाराज, शिवसेनेकडून संजय मंडलिक आणि अपक्ष म्हणून चेतन नरके ही तीन नावं प्रामुख्यानं चर्चेत आहेत. याशिवाय वंचित बहुजन आघाडी आणि अन्य अपक्ष उमेदवार दोन्ही मतदारसंघात असतीलच, पण प्रामुख्यानं दोन्ही मतदारसंघात तिरंगी लढत होणार असून कोण कोणाची किती मतं खाणार याची चर्चा आत्तापासूनच सुरू झाली आहे. राजू शेट्टी यांनी स्वतंत्र लढण्याची भूमिका घेतली असली तरी महाविकास आघाडी त्यांना आपल्याकडे ओढणार का याचाही फैसला येत्या 2 दिवसात होईलच. उमेदवारांची नावं जाहीर झाल्यानंतर बंडखोरी, असंतोष, उमेदवारांची खतखत, उपद्रव्य मूल्य अशा गोष्टींना सुरुवात होईल आणि तिथून खऱ्या अर्थानं निवडणुकीचं वातावरण तापू लागेल.